घरगुती कांदा लसूण घाटी मसाला. तर यासाठी काय काय साहित्य घेतलेले आहे पुढे आपण पाहूया. नमस्कार, माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण कांदा मसाला बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य, ह्या मसाल्याला लागणारं साहित्य म्हणजे मेन लसूण आणि कांदा आहे. तर मी लसूण घेतलेला आहे 400 ग्रॅम आणि धने घेतलेत 100 ग्रॅम, 400 ग्रॅम खोबरं घेतले, 100 ग्रॅम आलं घेतलेलं आहे. कांदे घेतलेले आहे 2.5 किलो. तर हे कांदे कापायचे आणि थोडे सुकून द्यायचे, सुकून घ्यायचे थोडे पंख्याखाली किंवा मग उन्हात सुकवले तरी चालतं याला. आणि हळद 50 ग्रॅम घ्यायची, चवीप्रमाणे मीठ घ्यायचं. तर ते मी नंतर तुम्हाला दाखवणार आहे. हळद आणि मीठ तो मसाला मिक्स करताना टाकणार आहे मी त्या मसाल्यामध्ये. आणि याच्यासाठी कमीत कमी अर्धा किलो तरी तेल लागणार आहे. कांदा भाजण्यासाठी जास्त तेल लागतं. तर आता एक खोबरं कापून घ्यायचं आहे आणि कांदा कापून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य मी तुम्हाला सांगितलं. आता मिरची किती घेतली ते सांगते. 2 किलो मिरच्या घेतल्या, 1 किलो लवंगी मिरची, काश्मीरी मिरची अर्धा किलो आणि बेडगी मिरची अर्धा किलो. तर हे आता मी मिरच्या सुकायला घालणार आहे आणि सुकून झाल्याच्यानंतर मी त्यांना भाजून घेणार आहे. भाजून झाल्याच्यानंतर मिरची दळून आणून मग ती मिरची पावडर मला त्या मसाल्यामध्ये मिक्स करायची आहे. आणि लसूण सोलून घ्यायचा, हे पूर्ण ना याचे सालवरचे ते काढून घ्यायचे आणि कांदा कापून घ्यायचा. तर आता मी हा कांदा कापून घेत आहे. हे पहा, कांदा कापताना ना हा भाग आहे ना काढून घ्यायचा, म्हणजे कांदा पटापट मोकळा होतो. आता अशाच पद्धतीने मी हा कांदा कापून घेतलेला आहे. तर 2.5 किलो कांदे आहेत, ते हे मी कापून घेतलेत आणि आता सुकायला ठेवणार आहे.
आता इथे ना मी टॉवेलवरती ना हे कांदा सुकायला घातलेला आहे. तर हे बघा आता हे असं पूर्ण ना असे मोकळे मोकळे करायचे, पाकळ्या पाकळ्या अशा मोकळ्या झाल्या पाहिजे, म्हणजे आपला कांदा पटकन सुकला जाईल आणि मग आपल्याला तेलामध्ये भाजायला पण सोपा जातो तो. कढई तापायला ठेवलेली आहे. तर आता थोडे थोडे मिरच्या भाजून घ्यायच्या. 2 दिवस उन्हामध्ये सुकून घेतल्या चांगल्या मिरच्या आणि आता थोडे थोडे करून भाजायचे. तर हे अद्रकसुद्धा तेलात भाजून घ्यायचं. हे बघा, हे असं अद्रक भाजून घेतलेलं आहे तेलामध्ये. आणि हा असं लसूण मी सोलून घेतलाय, तो पण तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा. याला पण तेल टाकूनच भाजायचे. हा असा लसूण भाजून घ्यायचा. तर आता मी बघा असं लसूण भाजून घेतलेला आहे. थोडा लालसर झाला ना तरी चालतो. हे खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजताना पण तेल टाकायचं आणि खोबरं पण असं एकदम काळपट होऊन द्यायचं नाही, थोडंसं असं लालसर भाजायचं आहे. तर हे 400 ग्रॅम खोबरं आहे. असं उभं उभं कापायचं आहे काप, म्हणजे ते पटापट भाजलं जातं. पातळ पातळ काप कापलेले आहे. हे पहा, असं आपलं खोबरं भाजलेलं आहे. तर आता हे मी परातीत काढून घेते. हा 2.5 किलो कांदा जो आपण कापून घेतला होता तो बघा आता एवढा झालेला आहे सुकून. तर आता मी 2 दिवस याला सुकवलेलं आहे फॅनखाली आणि आता याला तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे. तर मी आता थोडा याच्यामध्ये कांदा कढईत टाकते. तो कांदा परतून घ्यायचा चांगला.
जास्तच तेल टाकायला लागतं कांदा परतायला. तर हा कांदा आहे ना चांगला लाल होईपर्यंत परतायचा आहे. हे बघा, कच्चा अजिबात राहू द्यायचा नाही आणि कांदा एकसारखा परतला पाहिजे. हे बघा, हा असा कांदा आपला झाला पाहिजे लालसर, कच्चा नाही राहिला पाहिजे कांदा. मग मसाल्याला कलर पण छान येतो आणि मसाल्याची चव पण छान येते, मसाल्याला चव पण छान येते. हे बघा, हा आता आपला कांदा तयार झालेला आहे भाजून. असा एकदम ब्राऊन कलर झाला पाहिजे कांद्याचा. कांदा परतताना आहे ना असं चमचाभर मीठ घालायचं कांद्यामध्ये, म्हणजे कांदा लवकर परतला जातो आणि लवकर ब्राऊन कलर पण येतो त्याला, जास्त वेळ लागत नाही कांदा परतायला. तर तुम्ही असं करून पहा. हे पहा, आता मी ते 2.5 किलो कांदे घेतले होते, ते कापले, सुकवले आणि तेलात परतून घेतले. बघा किती कांदा झालेला आहे 2.5 किलोचा. तर वजन केलं ना तर 1 किलो होईल हा कांदा. तर हे आता थंड झाला ना त्याच्यानंतर मी हा मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि खोबरं, धने ते पण बारीक करून घेणार आहे मिक्सरला. अद्रक, लसूण, धने, अद्रक, खोबरं आणि लसूण मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते आणि कांदा तो पण बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर सर्व एकत्र करून घेणार आहे. हे पहा, अद्रक मी असं बारीक करून घेतलं आहे मिक्सरला आणि आता हे बाकीचं सर्व हे बारीक, हे आता खोबरं याच्यात मी घेत आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि ते बारीक करून घ्यायचे. हा लसूण घेतलेला आहे मिक्सरमध्ये बारीक करायला, मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे खोबरं वाटून घेतलेलं आहे ना, तर मी आता हे सगळं एकत्र करत आहे.
हे खोबरं आणि हा कांदा वाटून घेतला आहे, लसूण आणि धने, अद्रक सगळं एकत्र करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी आता हळद घालत आहे, हे बघा, आणि मीठ आहे 100 ग्रॅम. नंतर आपण भाजी बनवताना टाकू शकतो, त्यामुळं मी थोडंच मीठ घेतलेलं आहे. आणि याच्या हे सर्व असं एकत्र करायचं आहे. तर मी आता एकत्र करून घेते आणि नंतर मिरची पावडर याच्यामध्ये मिक्स करायची आहे. आता याच्यामध्ये ना मिरची पावडर मी घेते आहे, हे बघा. तर याच्यामध्ये ना किती मिरची पावडर बसते ते बघायचं आहे. 2 किलो मिरची पावडर आहे, तर ती बघणार आहे मी आता किती बसते ते. तर हे असं मी आता हे झारा घेतलं आहे मिक्स करायला, कारण हाताने का मिक्स केलं ना तर हाताची आग होईल, म्हणून हे सगळं आता याचं असंच मिक्स करत आहे. बघा मिरची पावडरला किती छान कलर आलेला आहे. 3 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहे मी याच्यामध्ये, काश्मीरी, बेडगी आणि लवंगी. हे पहा, असा आपला कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. याला घाटी मसाला बोलतात. तर हा चवीला खूप छान असतो आणि सर्व भाज्यांमध्ये वापरू शकता तुम्ही. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मसाल्याची, व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, असा आपला मसाला तयार झालेला आहे. 400 ग्रॅम खोबरं, 400 ग्रॅम लसूण, 100 ग्रॅम आलं, 100 ग्रॅम धने आणि 2.5 किलो कांदे, 100 ग्रॅम मीठ, 50 ग्रॅम हळद. तर असं सर्व मिक्स करून याच्यामध्ये एक 1.25 किलो मिरची पावडर बसलेली आहे. तर हा मसाला झालेला आहे 2.75 किलो. तर तुम्ही हा मसाला करून पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.